छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाही कुणाच्या बापाचा.
शेतरस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
महसूल प्रशासनाचा महसूल प्रशासनाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रावेर तालुक्यातील बोरखेडा येथील शिवारातील बोरखेडा तामसवाडी शिवरस्ता मोकळा करण्याकामी शेतकऱ्यांनी गेल्या दहा वर्षांपासून तहसील प्रशासन, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, प्रांत तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आहे. पण दहा वर्षांपासून शेतकरी अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत. शेतामध्ये शेतरस्ता नसल्यामुळे खूप वर्षांपासून शेती पिकाचे खूप नुकसान होत आहे. त्यामुळे त्यासाठी शेतकऱ्यांनी आज उपोषणाचे पाऊल उचलले आहे. यावेळी असंख्य शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ रावेर तालुक्याच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यात आला आहे. शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धी, शेतरस्ता आमच्या हक्काचा मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी यावेळी प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तर उपोषणस्थळी जयंत घेमळ, भीमराव पाटील, प्रवीण राणे, गोपाळ पाटील, अनिकेत महाजन, शांताराम पाटील, निलेश पाटील, जगन्नाथ मोडे, रोहन गोसावी, शंकर पाटील, गजानन बिरुड, सुनील कोंडे यांसह अनेक शेतकऱ्यांनी यावेळी पाठिंबा दर्शवलाय.
शिवपानंद रस्ते व शिवरस्ते या संदर्भामध्ये शासनाचं जे धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे अनेक शेतकऱ्यांनी आपले शिवरस्ते बंद असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या संदर्भात प्रशासनाकडे म्हणजे तहसीलदारांकडे अर्ज फाटे केलेले आहेत. परंतु बोरखेडा येथील देविदास किसन पाटील यांनी साधारणतः दोन हजार सोळापासून त्यांनी अर्ज दिलेला आहे आणि तत्कालीन प्रांतसाहेब माननीय कडलक साहेब यांनी सर्कल यांना आदेश दिले, परंतु त्या आदेशाची कुठलीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही आहे. तसेच तहसीलदार साहेब कुंदन हिरे असताना त्यांनी सुद्धा भूमी अभिलेख यांना आदेश दिलेले आहेत की बा सदर शेतकऱ्याचं म्हणणं जे आहे त्याप्रमाणे त्यांचा रस्ता मोकळा करून द्या आणि त्यांचा जो वहिवाटीचा रस्ता आहे तो त्यांना मोकळा करून द्या आणि संदर सदर ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं त्या शेतकऱ्यावर कारवाई करा. परंतु कुठल्याही आदेशाची पालन त्यावेळेला केलेलं नाही आहे. म्हणून सदर शेतकरी हा गेल्या दहा वर्षापासून संघर्ष करत आहेत आणि आता त्यांनी उपोषणाचं पत्र देताबरोबर तहसीलदार साहेबांनी आदेश काढून त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला तुमचा रस्ता मोकळा करून देतो किंवा तुमचं ते मोजून देतो, भूमी अभिलेखला पत्र दिलं. परंतु हीच कार्यवाही जर सोळा झाली झाली असती सोळामध्ये तर त्या शेतकऱ्याला आता उपोषणाला बसायची वेळ आली नसती. म्हणजे प्रशासन किती निगरगट्ट आहे आणि किती सुस्त आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे एखाद्याने उपोषणाचं हत्यार उपसलं त्याच वेळेला तुम्ही कार्यवाही करतात आणि अर्ज दिल्यानंतर मग आपण का फक्त फाईलला लावण्यासाठी ते अर्ज आलेले असतात का? अर्ज आल्यानंतर लगेच कार्यवाही करणं अपेक्षित असते. एवढा पंधरवडा साजरा केला परंतु त्या पंधरवड्यामध्ये पाहिजे तशी सकारात्मक कार्यवाही माननीय तहसीलदार साहेबांनी केलेली नाही. त्या विरोधात आम्ही माननीय प्रांत साहेबांना भेटलो, प्रांत साहेबांनी सुद्धा त्यांना आदेश केले, परंतु तरी सुद्धा पाहिजे तसा प्रतिसाद त्यांच्याकडून काही मिळाला नाही. एखाद्याने उपोषणाला बसलं म्हणून तोच रस्ता करायचा आणि त्यांनाच पत्र द्यायचं आणि ती उपोषणाची वेळ मारून न्यायची असा हा प्रकार आहे असं मला वाटतं.
माझं नाव देवदास किसन पाटील, मुक्काम बोरखेडा.
मी दहा वर्षापासून रस्त्याच्या यासाठी माझं शिवरस्त्याचं प्रकरण आहे. दोन हजार पंधरा सोळापासून या रस्त्यासाठी झटतो आहे. आप म्हणजे आपल्या महसूल मंत्र्यापासून तर तहसील खालच्या याच्यापर्यंत म्हणजे महसूल मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत अर्ज फाटे केले, पण दहा वर्षात ती का कोणताही निकाल मला म्हणजे काहीच कळवलं नाही. आणि आता मी उपोषणाचं जी तारीख दिली तर लगेच दहा तारीख आदेश काढला साहेब सर तलाठी अप्पानं, तहसील अप्पानं, तहसीलदार साहेबानं किंवा आम्ही मोजणी करून देतो, उपोषणाला बसू नका, आम्ही रस्ता देतो तुम्हाला. दहा वर्षात दिलं नाही, दहा दिवसात काय देणार आहे? म्हणून मी माझ्या याच्यावरती ठाम आहे, मी उपोषणाला इथे बसलो आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.